आज विद्यार्थ्यांचा गुणगौरव होतोय, कशा प्रकारे या कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
नमस्कार, मी जयवंत रुमडे, भंडारी समाज संस्था वसई तालुका अध्यक्ष आहे. आम्ही संतोष टेंबुलकर सरांनी आम्हाला दिलेली मुलांचा गुणगौरव कसा करावा, जेणेकरून आपली भंडारी समाजाची मुलं जेव्हा 8 वर्षापासून आम्ही मुलांचा गुणगौरव, 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या मुलांचा सत्कार करतो, त्यांना फुल नाही फुलाची पाकळी, नोटबुक्स असतील, दप्तर असतील, पेन पेन्सिल असतील, असं वाटप करून करत असतो. त्याचबरोबर टेंबुलकर साहेबांनी अशी शिकवण दिली आहे, जर काही कॉलेजमध्ये मुलांना ॲडमिशन मिळत नसेल तर भंडारी समाजाच्या ओळखीने तर त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करावा, म्हणून असं आपले प्रयत्न चालू असतात. हा शैक्षणिक उपक्रम झाला. तसंच काही भंडारी समाज अजून विखुरलेला नाही आहे वसईमध्ये पुरा, तर काही अजून ठराविक पडवळ काका असतील, वेळकर असतील, सुलसुलकर, होलम ह्या आणि सगळी टीम आमची, यांच्या माध्यमातून आज पुरा वसईभर आम्ही सभासद नोंदणी, जेणेकरून भंडारी समाज एकत्र यावा हा उद्देश, त्याचबरोबर सामाजिक कामं करावीत, अडीअडचणीला लोकांच्या धावून जाणं हा उद्देश असतो मंडळाचा. दुसरी गोष्ट, कुठेतरी आपत्कालीन काही झाली गोष्ट तर चार लोक जमावीत जावीत आणि जेणेकरून भंडारी समाज कुठेतरी दिसतो असं दिसावं असं वाटतं. एवढं बोलून मी थांबतो. जय भंडारी.